नमस्कार. गंगार्पणमस्तू. आजोबांचा अजून एक आवडता शब्द होता, गंगार्पणमस्तू. अगदी लहान असताना तर काहीच अर्थ कळायचा नाही त्याचा. मला वाटायचं जसं इतर मंडळी आजी, मामा इत्यादी विठ्ठला, पांडुरंगा, श्रीराम अशी देवाची नावं घेतात, तसं गंगार्पणमस्तू. गंगा म्हणजे पवित्र असं काहीसं माहिती असल्यामुळे मला तरी ते देवीचं नाव घेतायत असंच वाटायचं. आणि खरंही आहे की ते गंगा भले जगातली सर्वात लांब रुंद वगैरे नदी नसेल, पण सगळ्यात पवित्र नदी मात्र निश्चित आहे. हजारो वर्ष कोट्यवधी लोकांची श्रद्धा आहेच की तशी. उगाच नाही प्रत्येक हिंदूची एकदा तरी गंगेत बुडी मारायची, गंगा स्नान करायची अंतर्यामी इच्छा असतेच असते. गंगा आहेच तशी, सर्व पोटात सामावून घेणारी, सर्वांची पापं आपल्या पवित्रतेने धुवून टाकणारी. म्हणूनच अखेरच्या घटका समीप आल्या की मुखी गंगाजल घालतात. त्या गंगाजलाच्या गडूची जागाही आपल्या घरात असते ती देव्हाऱ्यात. आजोबा अधूनमधून जे म्हणायचे गंगा अर्पणमस्तू, त्याचा अर्थ मात्र खूपदा असे सोडून द्या, विसरून जा, क्षमा करा अशा अर्थाने. त्यामुळेच तर वाक्प्रचार आहे ना, झालं गेलं गंगेला मिळालं. अनेक कौटुंबिक मित्रमंडळी अशांमध्ये वादविवाद, भांडणं यात आजोबा लवादाचं काम करत. मी आपला घोटाळत असे त्यांच्या अवतीभोवती. तेव्हा अनेकदा कानावर पडलेलं स्मरतंय आजोबा कोणाला ते समजावून सांगताना, अहो नाना जाऊ दे की आता, झालं गेलं गंगेला मिळालं. पण गंगार्पणमस्तू मात्र असं जाता येता नाही म्हणायचे. एक गोष्ट अंधुकशी आठवते. आजोबांच्या नावावर कोकणात जमीन होती असं काही, त्यांनी ती कुणाला दिली होती, कुळांना कसायला किंवा नातेवाईकांना असं काहीसं. काही वर्षांनी त्यांना कुणी या संदर्भात विचारलं की आजोबांचं उत्तर ठरलेलं, गंगार्पणमस्तू. आणि हे काही नुसतंच मालमत्ता, दागिने, संपत्ती या बाबतीत नाही, किंबहुना या नश्वर गोष्टींपेक्षा मान अपमान, अपेक्षा, आदर सत्कार, बक्षीस, पुरस्कार या बाबतीत आपण सगळेच खूपच हव्यास करतो. आणि मग यांचं पर्यवसान अबोला, कट्टी, भांडण तंटा, हल्लीच्या काळात सोशल मीडियावर ट्रोलिंग अशा सगळ्यात होतं. हमखास आजोबाच आठवतात अशा वेळी गंगार्पण वस्तू म्हणणारे. मलाही अजून हे शिकायचं आहे, कुठलाही आकस, राग, लोभ, मद, मोह, मत्सर मनात न ठेवता सोडून द्यायला. लहान आहे ना मी अजून आजोबांपेक्षा. नमोत्रीने कधी काही असं अनुषंगाने विचारलं तर मिजोबाला सहज उत्तर मात्र देता आलं पाहिजे ना, गंगार्पण वस्तू.
मिजो, असाच एक गंगार्पणमस्तू दिवस 2024. आजचा बोनस. आजच्या बोनसची गंमत आहे. हा बोनस मी खरं तर मागितला होता दुसऱ्याच एका लघुलेखासाठी, पण त्याला तिसराच बोनस जोडला. मी अत्यंत शॉर्ट नोटीस देऊन हे गाणं मागितलं आणि त्याप्रमाणे डॉक्टर सुचेताने हे गाणं पाठवलं सुद्धा. माझे असे सगळे हट्ट गंगेप्रमाणेच पोटात घेतात माझे बोनस जाते. मी म्हटलं ठेव पाठवून, मी कुठल्या तरी लघुलेखात उपयोग करेन. आज सादर आहे गंगेचं स्तुती करणारं तेच सुंदर गीत, आपल्या मधाळ आवाजात गाते डॉक्टर सुचेता. जय गंगे भागीरथी. नमस्कार.